सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं निधन. सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. सकाळी नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. थंडीमुळे रक्त गोठून त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मृतदेह विमानाने सोलापुरात आणण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. ते 59 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांचे ते चुलते होत. या दुःखद घटनेमुळे आमदार होण्याचे त्यांचे स्वप्न अधुरेच राहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते शहर उत्तर मतदारसंघातून भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडून पराभूत झाले होते. STAR NEWS SOLAPUR परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.